महायुतीचे सर्व नेते माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाने हातात घेतली आणि ज्यावेळेस आता पहिल्या सोळा फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलक सहकार्यानेच हाती घेतली नव्हती तर या परळी वैद्यनाथ मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती आणि जात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जाती पातीच राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहिली मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरी थांबावं लागेल पण विक्रम कारण आतापर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेनापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मत घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मत घेतली जिथे दहा फेरे आणखी मोजलं बाकी किती फेरे मी हे सगळे एक सगळे एकंदरीत हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय ते नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी आहे त्याच्यावरती सिक्कामोर्तब होणार आहे ऐतिहासिक दोनशे मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द आहे क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती माथेने पूर्ण केलेला आहे हा कौल आम्हाला मान्य नाही आता हो का काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त परळीच आहे जा की ज्याची मतमोजणी थांबाव म्हणून पिटिशन हायकोर्टात केलंय याच्यावरून त्यांची मानसिकता बघा ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाहीत त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं इथल्या मातीची सगळ्याची बदनामी करायची आहे त्याच्यासाठी आलेले